नमस्कार सखींनो, माय माऊली विचार मंथन संस्कृतीचे करू जतन. मी देशभक्तीपर गीत सादर करीत आहे. माझं नाव रजनी सुरेश येवले, घाटकोपर. उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो, उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो, हृदयातून जय हिंद, हृदयातून जय हिंद भारती तुल्य एक नांदतो. उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो. भारत माझा जन्मदायिनी अमृतपुत्रांची, भारत माझा जन्मदायिनी अमृतपुत्रांची, राष्ट्रपुरुष घडविता भूमीना तुझी रे दाहींची, राष्ट्रपुरुष घडविता भूमीना तुझी रे दाहींची, तुझ्या कीर्तीचा अवनीवरती सुगंध दरवळतो, तुझ्या कीर्तीचा अवनीवरती सुगंध दरवळतो. उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो, उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो. नंदनवन तू रम्य मनोहर समर्थ विश्वाचे, नंदनवन तू रम्य मनोहर समर्थ विश्वाचे, वसुंधरा तू मुळात सुंदर प्रतीक ऐक्याचे, वसुंधरा तू मुळात सुंदर प्रतीक ऐक्याचे, आम्र जणू जणू वात्सल्याची नित्य सावली देतो, आम्र जणू जणू वात्सल्याची नित्य सावली देतो. उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो, उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो. मनमंदिरी स्थान आईल्या नित्य आम्ही दिदले, मनमंदिरी स्थान आईला नित्य आम्ही दिदले, उत्थानास्तव भारतभूच्या जीवन दे तू आपुले, उत्थानास्तव भारतभूच्या जीवन दे तू आपुले. हिची कस्तुरी माझी भाळावरी लावतो, हिची कस्तुरी माझी भाळावरी लावतो. उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो, उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो. हृदयातून जय हिंद, हृदयातून जय हिंद भारत तुल्य एक नांदतो, तुल्य एक नांदतो. उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो, तिरंगा डौलाने थडकतो.
<clears throat> धन्यवाद.